नमस्कार. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित महर्षी विठ्ठलरामजी शिंदे प्रशाला तुळजापूर इथं आज कालिदास दिन साजरा केला जातोय आणि त्यानिमित्तानं संस्कृतचे विविध चार्ट्स, त्याचबरोबर कोणत्या वस्तूला काय म्हणायचं आहे याबद्दलची माहिती अतिशय चांगल्या पद्धतीनं श्रीमती ज्योती गुरव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे. इथं चषक आहे आणि चाय चषक पण आहे. परवाचा पण विश्वचषक जिंकलेला आहे आणि अजून त्याच आनंदात आहोत. असो, बघा इथं बडीशोपला मधुरा म्हणायचं आणि हिरव्या मिरचीला हरित मिरचिका. कारल्याला काय म्हणायचं ग ताई?
करवेल्ल.
करवेल्ल. अच्छा, हे सगळं करत असताना तुम्हाला काय वाटलं?
संस्कृतविषयी भरपूर माहिती मिळाली. जे शब्द आपण रोजच्या जीवनात मराठीमध्ये बोलतो त्यांना संस्कृतमधून काय म्हणायचं ह्याच्याविषयी खूप माहिती मिळाली.
छान. बघा इथं डायनिंग टेबल आहे, त्याला भोजन पीठम म्हणतात. अशा पद्धतीच्या शब्दांचा संग्रह माहिती इथं दिलेली आहे. बघा इथं घटिका पण आहे. वेगवेगळ्या शब्दांना काय काय म्हणायचंय हे सगळं दिलेलं आहे. या मुलींनीही वरती हे लावलेलं आहे. बघा, युतकम शर्टला म्हणायचं, पुन्हा उष्णवस्त्रम स्वेटरला म्हणायचं. बघा, आणि पादत्राण. आमच्या वेळेला संस्कृती वार्ताहम श्रूयंताम प्रवाचकः बलदेवानंद सागरः अशा पद्धतीनं संस्कृतच्या वार्ता व्हायच्या आणि ते आम्हाला खूप छान वाटायचं रेडिओवरती. असो, विषयाच्या प्रमुख सन्माननीय ज्योती गुरव मॅडम आपल्यासमोर आहेत. मॅडम, खूप सुंदर प्रदर्शन तुम्ही मांडलेलं आहे. मला वाटतं गतवर्षी आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी याहीपेक्षा सुंदर प्रदर्शन आम्हाला पाहायला मिळालं होतं. काय म्हणाल?
अ, नमस्कार, मी अ, गुरव मॅडम. अ, माझ्या शाळेमध्ये हा उपक्रम मी दरवर्षी ठेवतच असते. अ, किंबहुना विद्यार्थ्यांना एक वाव मिळावा, प्राचीन संस्कृतीचं ज्ञान पण त्यांना माहिती मिळावी, प्रत्येक वस्तूला आपण व्यावहारिक जीवनामध्ये काय काय वापरतो त्याच्याबद्दल माहिती मिळावी, यासाठी मी हा उपक्रम दरवर्षी माझ्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसमवेत करत असते. आणि त्यातून मलाही आनंद मिळतो आणि माझ्या विद्यार्थ्यांनाही खूप छान आनंद मिळतो आणि सगळ्यांचं सहकार्य मला यामधून लाभतं.
खूप छान मॅडम. म्हणजे अध्ययन अध्यापन पूरक सगळ्या उपक्रमातून आनंदाकडे असा सुंदर प्रवास तुम्ही करताय. खूप छान वाटतंय. आणि मग मला हा जो पाढा आहे बघा इथं लिहिलेला, तो एकदा म्हणून दाखवताय?
अकरापासून ते वीसपर्यंतच म्हणा.
हो, चालेल ना.
हां.
एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पंचदश, षोडश, सप्तदश, अष्टदश, नवदश, विंशती.
हां हां. वा वा, खूप छान वाटतंय आम्हाला ते ऐकायला फार छान वाटतं बघा. छान.
धन्यवाद.
तर आपण सुंदर पद्धतीनं याचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल आपलेही धन्यवाद, सगळ्या मुलांचेही धन्यवाद. मार्गदर्शिका एवं दशमी कक्षायां छात्राः असति समारोपं करोमि.
जयतु संस्कृतं, वदतु संस्कृतं. धन्यवादः.
वा वा, खूप छान. धन्यवादम.